अमरावतीचे विकासासाठी आपण माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा एवढीच विनंती करत आता आपली बाईट झाल्यानंतर मी सरळ नागपूरला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोहोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे लक्ष्मीच्या हातात मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून या जिल्ह्यामध्ये मी गेल्या तेरा बारा तेरा वर्षापासून काम करत आणि ॲज खासदार पाच वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिले तर मला वाटते लक्ष्मीचे हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे सामना करावा होता उमेदवारी मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जोडेही पक्ष जोडेही घटक जोडेही नेते आहे सगळे आदरणीय आहे आणि सगळ्यांना मी नम्रपणेने विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल ते मोदीजींसाठी काम करणार आहे सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे आपकी बार चारस पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील मी त्या दिवशीच म्हटलं होतं की लक्ष्मीचे हाती नेहमी कमळ असतेच आणि या अमरावतीकरांची सून म्हणून मी गेल्या बारा तेरा वर्षापासून काम करत होते आणि जे अमरावतीकरांची इच्छा होती अमरावतीकरांच्या डोळ्यात मी ते नेहमी पाहिलेलं आहे की मी कोणत्या पक्षातून आणि माझे माझे जे नेते आहे ज्या ज्यांना मी नेते म्हणून मी आपल्या सग सगळ्यांना सांगितलं आहे की या देशाचे प्रधानमंत्री यांना मी माझा नेता मानते अमित शहाजी देवेंद्र फडणवीसजी आणि राष्ट्रीयचे देशाचे जे भाजपचे अध्यक्ष आहे नड्डासाहेबांना बावनकुळे साहेबांना यांना मी नेता मानते आणि नेत्यांनी ज्या पद्धतीने ठरवलं तर ते त्यांचे पुढे मी जाणार नाही आणि आज जसं मला दिल्लीवरनं फोन आला त्याचवेळी मी तेव्हाही म्हटलं होतं की त्यांच्या शब्दाचे पुढे मी जाणार नाही आणि दोन मिनटात ती बातमी आली टी व्हीवर आणि ते जाहीर केलं तर मी मनापासून माझे अमरावतीकरांचे तर्फे माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी अमित शहाजी देवेंद्र फडणवीसजी जे आमचे नेते आहे नड्डासाहेबजी आणि देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी अमरावतीकरांची आवाज ऐकली आणि माझे कामाच्या त्यांनी जाण घेऊन माझे अमरावतीमध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षापासून खूप सारे नवीन प्रोजेक्ट आणि मला सपोर्ट करण्याचं काम केलं आणि गेल्या एन डी एमध्ये आम्ही होतोच आणि आज त्याच्यावर सिक्कामोरत पहिला की मेहनत करणारे लोकांना लोकांचे पाठिशी असे नेतेगण असतातच आणि हे स्पष्ट पूर्ण अमरावतीकरांनी अमरावतीकरांच्या डोळ्यात मी पाहिलं होतं की त्यांना लक्ष्मीचे हाती कमळ द्यायचंच होतं आणि ते आज माझे अमरावतीकरांचं स्वप्न पूर्ण झालं तुम्ही पहिले उमेदवार की आधी उमेदवारी करून मी आता दादा इथून बावनकुळे साहेबांना भेटायला चालली आहे तिथे भेट घेणार आहे उद्या मी देवेंद्रजींची आमच्या दादांची भेट घेणार आहे आणि तिथून मी अमित शाहजींना भेटायला जाणार आहे आणि नड्डा साहेबांना भेटायला उद्या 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 पक्षप्रवेश होईल भाजपमध्ये दिल्लीला पक्षप्रवेश नागपूर आज, दिल्ली आज जे आमचे राज्याचे जे, जे अध्यक्ष आहे बावनकुडे साहेब तिथे मी जाणार आहे भेटीला आणि तिथूनच सगळी प्रोसिजर सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग मुंबईला दादांना भेटायला आमच्या देवेंद्रजींना त्याच्यानंतर अमित शहाजी आणि साहेबांना मी मी खूप नवीन आहे मी नवीन एक खासदार म्हणून या क्षेत्रामध्ये काम केलं सून म्हणून या अमरावतीमध्ये गेल्या मी पाच वर्ष नाही तेरा वर्षापासून मी माझे जनता मध्यात मधात राहिली तुम्ही मी सगळे सिनियर एन डी एचे जोडेही घटक आहे जोडे आमचे महायुतीचे घटक आहे सगळ्यांना मी एवढंच सांगेन की सिनियर